नंदकिशोर बोंबे साहेबांना त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रामध्ये किमान भौतिक सुविधा, अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज, ज्यामध्ये रॅम्प आणि त्यासोबतच पाणी, लाईट, ज्योत, प्रकाश ज्योत आणि अशा पद्धतीच्या सर्व व्यवस्था त्या ठिकाणी करण्याची जबाबदारी कोंबडेकडे देण्यात आलेली आहे, संजय कोंबडे. आणि साहित्य छपाई आणि साहित्य वितरण या सर्व रणजित पाटील अपर आयुक्त यांच्या नियंत्रणाखाली श्री लखीचंद चव्हाण यांना असे विविध अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने येथे काही दिवसामध्ये जसं उमेदवारांची जे फायनल होती तसं आम्ही एक माहिती पुस्तिका ते उमेदवारांना त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यामध्ये माहिती पुस्तिकामध्ये प्रभागाची व्याप्ती कुठे आहे, मतदान केंद्र कुठे आहे आणि त्यासोबतच चिन्हाची निवडणूक आयोगाची काय गाईडलाईन्स आहे आणि त्यासोबतच नॉमिनेशन फॉर्म्स, जात वैधताची लेटेस्ट स्टँडिंग ऑर्डर्स काय आहे, या सर्व संदर्भात आम्ही एक माहिती पुस्तिका करण्याचा कालच मान्य निवडणूक आयोगाचे पूर्वतयारीमध्ये सूचना करण्यात आली. त्यासाठी माहिती पुस्तिका बनवण्याची, जेणेकरून उमेदवारांना त्यांना सोपं पडेल आणि ते सर्व नियमाचं पालन करेल अशा हिशोबाने तो माहिती पुस्तिका ते सहकार्यासाठी आपण त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. सो एकंदरीत तुम्हाला ते डेट्स तरी तुम्हाला माहितीच आहे. 15 तारखेला निवडणूक पार पाडणार आहेत आणि 16 तारखेला काउंटिंग त्या ठिकाणी पार पाडलं जाणार आहे. आणि यासाठी जवळपास 1400 पेक्षा जास्त मतदान केंद्र असणार आहे आणि प्रत्येक एक प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर्स जवळपास एक मतदान केंद्र इंटू 4 इंटू असे जवळपास 1400 गुणिले 4 5600 आणि प्लस 10% जवळपास 6100 एवढं कर्मचाऱ्यांचा आमच्याकडे ऑलरेडी यादी मिळालेला आहे. त्यांना प्रशिक्षण आणि त्यासोबतच त्यांचे अपॉइंटमेंट ऑर्डर्स वगैरे करण्याची नियोजन ते उपायुक्त प्रशासन, सामान्य प्रशासन यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे. आणि ज्या पद्धतीने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांना ते डिस्ट्रिक्ट Election ऑफिसर म्हणून असतं, या निवडणुकीसाठी महानगरपालिका आयुक्त हे Election ऑफिसर असणार आहे. जे पॉवर्स जे Election लोकसभा विधानसभाचे असतात तसा मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे असतो, तसेच या महानगरपालिकेच्या निवडणुका सर्व महानगरपालिकेचा आयुक्त यांच्या नियंत्रणाखाली ते पूर्ण निवडणूक निर्भीडपणे निपक्षपातीपणे पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि या निवडणूक अत्यंत शांततेने कुठलाही गोष्टीला आम्ही कुठल्याही चुकीच्या गोष्टीला आम्ही त्याला जाऊ देणार नाही आणि ते सर्व व्यवस्थित रीतीने पार पाडू. आणि यासाठी सर्व राजकीय पक्ष असेल, सर्व उमेदवार असेल, त्यांनी सहकार्य करावा असे मी आपल्या माध्यमातून आग्रहाची विनंती करतो. आणि तसेच आणि एक आचारसंहिता कक्ष ते इमिडिएटली आम्ही स्थापना करतोय आणि त्या आचारसंहिता कक्षामध्ये कुठेही म्हणजे हा निवडणूक निर्भीडपणे निपक्षपातीपणे पार पडण्यासाठी अत्यंत महत्त्वाची कक्ष असणार आहे. कुठल्याही प्रकारची तक्रारी इमिडिएटली त्या व्हेरीफाय करून त्या ठिकाणी त्या तक्रारीचं निरसन करणे आणि तक्रारीमध्ये तथ्य आढळलं तर त्या विरुद्ध कारवाई करणे त्यासाठी सूचना करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने सकाळीच निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या बैठकीसुद्धा आम्ही घेण्यात आला. प्रत्येक अधिकाऱ्यांना विविध जबाबदारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मतदानाच्या टक्केवारी वाढवावा या अनुषंगाने DMC Shri Ankush Pandhare त्यांना नियुक्त करण्यात आलेले आहे. आणि पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये प्रभागनिहाय होत असल्याने या ठिकाणी जे मतदार आहे त्यांना जास्त आम्ही प्रचार प्रसिद्धी करणे फार गरजेचं आहे. कारण पहिल्यांदा 4 किंवा 3 मतदान 29 प्रभागमध्ये 3 मतदारांना त्यांना मतदान करायचे आहे. आतापर्यंत फक्त वार्ड पद्धत असल्यामुळे एक एकच मतदान करायचं, त्याचा आपण सूचना केलेल्या आहे. आणि यामध्ये कर्मचाऱ्यांच्या नेमणुका आता जवळपास 11,18,263 मतदारांना ते ज्या ठिकाणी 4 प्रभाग 4 मतदार सॉरी 4 उमेदवार असलेल्या प्रभागामध्ये 900 मतदार असेल असे एक मतदान केंद्र आम्हाला फायनल करायची आहे आणि लगेच त्याचं कार्य सुरू करण्यात आलेले आहे. आणि शक्यतो ज्या प्रभागामध्ये मतदार आहे त्याच प्रभागामध्ये मतदान केंद्र करण्याचा आपले प्रयत्न त्या ठिकाणी आहे. जवळपास प्रत्येक प्रभागामध्ये ते काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त 12 नंबर आम्ही ते व्हेरीफाय करतोय.
ते फार दाट वस्ती आहे आणि त्या ठिकाणी सरकारी इमारती वगैरे त्या ठिकाणी कमी आहे, तरी आम्ही त्या ठिकाणी मतदान केंद्र, खाजगी शाळासुद्धा आपण त्या ठिकाणी घेत आहोत. आणि त्यासोबतच FST, SST, flying squad team असेल, स्टॅटिक सर्वेलन्स टीम असेल आणि त्यामध्ये पोलीस विभागासोबत बैठक घेऊन त्या ठिकाणी महानगरपालिकेचे काही अधिकारी आणि इतर विभागातील काही अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी ठेवून फ्लाईंग स्क्वॉड वगैरे त्या ठिकाणी नेमण्यात येईल, स्टॅटिक सर्वेलन्स टीम्सही त्या ठिकाणी नेमण्यात येईल. यासाठी EVM यामध्ये VVPAT असणार नाही, कारण यामध्ये एका मतदारांना 4 वेळा मतदान करायचे आहे एका बॅलेट युनिटमध्ये आणि फक्त बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटच त्या ठिकाणी असणार आहे. आणि प्रत्येक मतदारांपर्यंत वोटर स्लिप देण्याचा सुद्धा आपण नियोजन करत आहोत. आणि EVMच्या बटन चालू करा, बंद लास्ट टाइम बंदच होता.
असं चालू करून दिला आपल्याकडे पहिले.
आज 15 डिसेंबर 2025 राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनाप्रमाणे प्रारूप मतदार यादी प्रभागनिहाय पब्लिश यापूर्वी करण्यात आला होते आणि आज रोजी ते अंतिम प्रभागनिहाय मतदार यादी आज पब्लिश करण्यात आली. एकूण प्रारूपमध्ये 11,18,118 एवढा मतदार होते. आज फायनलमध्ये 11,18,283 एवढा या ठिकाणी मतदार असणार आहे. या महानगरपालिकेचे निवडणूक पहिल्यांदाच प्रभागनिहाय होतोय आहे आणि या एकंदरीत 115 सदस्यीय महानगरपालिकेच्यासाठी 29 प्रभागामध्ये आपण विभागलेला आहे. त्यामध्ये 28 प्रभाग हा 4 सदस्य प्रभाग असणार आहे. 29वा प्रभाग जे आहे ते 3 सदस्यीय प्रभाग असणार आहे. यासाठी या 29 प्रभागाच्या निवडणूक घेण्यासाठी 9 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये किमान 3 आणि जास्तीत जास्त 4 अशा या ठिकाणी प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारीचा साठी प्रभाग तेवढा त्या ठिकाणी असणार आहे. आणि जवळपास 1398 त्या एवढं मतदान केंद्र त्या ठिकाणी संभाव्य मतदान केंद्र त्या ठिकाणी असणार आहे.
आणि प्रत्येक मतदान केंद्रामध्ये जवळपास 900 एवढा मतदार त्या ठिकाणी असणार आहेत. आणि यासोबतच याचं मतदानाची दिवशी म्हणजे जो जानेवारी 15 2026 हे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाचा दिवस असणार आहे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी जे जानेवारी 16 2026 रोजी मतमोजणी या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी होणार आहे. आणि या सर्व महानगरपालिकेचा निवडणूक निर्भयपणे, निपक्षपातीपणे, शांतपणे पार पडण्यासाठी आचारसंहिता कक्ष असणार आहे. प्रत्येक झोनल अधिकाऱ्यांना ही सूचना ऑलरेडी आदेशित करण्यात आलेली आहे की जसं माननीय निवडणूक आयोगाचं घोषणा झाल्यानंतर लगेचच आचारसंहिता त्या ठिकाणी लागू होऊन जातं. त्यामुळे मी सर्व राजकीय पक्ष, सर्व उमेदवार आणि सर्व लोकांना निवडणूक आयोगाच्या नियमाचा तंतोतंत पालन करावा असे मी आपल्यामार्फत विनंती करतो. संहिताचे भंगाची कुठल्याही तक्रारी असतील या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, त्यामध्ये आताच निवडणूक आयोगाच्या आयुक्तांनी सुद्धा स्पष्ट केले, Railway stations, airports, bus stand आणि त्यासोबतच बँकासोबत आपण मीटिंग घेणार आणि त्यासोबतच कुठल्याही ठिकाणचे जे तक्रारी जर आल्या त्या ठिकाणी ताबडतोब ते जाऊन पडताळणी केलं जाईल आणि त्या अनुषंगाने तक्रारीचा जर तथ्य आढळल्यास आणि त्यांच्या विरुद्ध नियमानुसार कार्यवाही केलं जाईल.
ते एंट्री पॉईंट, आता विधानसभा लोकसभेला एंट्री पॉईंटलाच ते पथक बसवतात ना 24 तास, तसं बस.
तेच त्याला स्टॅटिक सर्वेलन्स टीमच्या मी ऑलरेडी सूचना केलं होतं. स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स असतो म्हणजे तिथे बसलेलं असतात ते स्टॅटिक सर्वेलन्स टीमची त्या ठिकाणी प्रत्येक आपल्या एंट्री पॉईंट जे आहेत शहराच्या, ज्या पद्धतीने लोकसभा विधानसभाचे आहे तसेच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा केलं जाते.